आता उदबत्ती लावताना सुद्धा एका गोष्टीची काळजी घ्यायची की उदबत्ती ही बांबूच्या काडीपासून बनवलेली नसावी. जर का ती उदबत्ती बांबूच्या काडीने बनवलेली असेल तर ती आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण करते. उदबत्ती जर तुमच्याकडे उपलब्धच नसेल तर सरळ धूप काडी आणा, किंवा तेही नसेल तर गाईच्या शेणाची गौरी मिळते, ती गौरी जाळायची आणि त्याच्यावरती साधा धूप लावायचा, हे सुद्धा देवाला ओवाळलं तरी चालेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी इथे तुपाच्या दिव्याचा उल्लेख केला, तेलाच्या दिव्याचा उल्लेख केला नाही, कारण तेलाचा दिवा जो आहे तो आपली पूजा सुरू करण्याच्या आधी आपण लावायचा असतो. जर का तुम्ही देवांची पूजा सुरू करण्यापूर्वी दीप प्रज्वलन केलं नाहीत तर तुम्ही केलेल्या पूजेची नोंदच होत नाही, अर्थात तुम्ही केलेल्या पूजेचं तुम्हाला फळ मिळत नाही. त्याचबरोबर पूजा करताना आपण जिथे उभं राहणार आहोत किंवा जिथे बसणार आहोत तिथे आसन घ्यायला विसरायचं नाही, कारण जर का तुम्ही आसन घेतलं नाहीत तर तुमच्या पुण्याचा सर्व भार हा इंद्रदेवाला मिळतो. आणि इंद्रदेवाला तसं ब्रह्माकडचं वरदान आहे की जो कोणी आसन न घेता उपासना किंवा जप करेल त्याचं सर्व पुण्य मला मिळावं. आणि त्याच्यामुळे आपण जर काही आसन न घेता उपासना पूजा केली तर आपल्याला त्याचं पुण्यच मिळत नाही. आणि मग आपण म्हणतो की अरे मी तर एवढी पूजा अर्चा करतो, जप करतो, हे करतो, मला त्याचं फळ का मिळत नाही किंवा माझी कामं का होत नाही? कशी होणार, कारण त्याची नोंदच तुमच्याकडे होत नाही. आता नुसतं आसन घेऊन पण चालत नाही. आसन घेतल्यानंतर, पूजा झाल्यानंतर, दिवा लावून झाल्यानंतर, जप झाल्यानंतर जेव्हा तुम्ही ते आसन सोडणार आहात तेव्हा त्या आसनाखाली एक पाण्याचा चौकोन करायचा आहे. ते पाणी आपल्या डोळ्यांना, दोन डोळ्यांच्या मध्यभागी आणि शिरेवरती लावायचं आहे. देवतांना नमस्कार करायचा आहे आणि मी केलेल्या पुण्याचा फळ मला दे अशी आपण देवाला प्रार्थना करायची आणि त्यानंतरच आपलं आसन सोडायचं आहे. हे जर तुम्ही केलं तर तुमच्या पूजेचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. पूजा झाल्यानंतर तुमच्या घरात जे काही कांदा लसूण न घातलेलं तुम्ही बनवलेलं असेल त्याचा तुम्ही देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. हे सुद्धा नसेल तर गूळ किंवा साखरेचा नैवेद्य दाखवा, तेही नसेल तर ड्रायफ्रूट दाखवा. जे काही तुमच्याकडे शक्य आहे ते देवाला नक्की दाखवा, कारण नैवेद्य दाखवल्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. आणि आपल्या घरामधल्या उंबरठ्याची पूजा करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.